नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि संतोष पण घरी आलेला आहे. संध्याकाळ झालेली आहे. संतोषची चहा वगैरे पिऊन झालेली आहे आणि संतोषला सुट्टी मिळत नाही आहे. आणि आता मला गावाला जायचं, तर तुम्हाला लवकरच आमच्या गावातले व्हिडिओ पण पाहायला मिळतील. आणि गावाला जाण्यासाठी मला खरं तर शॉपिंग करायची आहे, पण संतोष माहीत नाही मला शॉपिंग करून देणार आहे की नाही. एकदा त्याला सुट्टी मिळत नाही आहे. काय रे, सुट्टी कधी घेणार आहेस?
सुट्टी घेणार, गावाला जायचं आहे.
गावाला जायचं म्हणून सुट्टी घ्यायची ती वेगळी सुट्टी आहे, पण जे विकली ऑफ असतो ते सुद्धा त्याला आता सध्या मिळत नाही आहे, कारण त्याच्या ऑफिसमध्ये स्टाफ कमी आहे. म्हणजे एक जण सुट्टीवर गेला आहे,
दोन जण सुट्टीवर गेले, दोन गावाला गेले.
गावाला गेले ते सुद्धा ना, त्याच्यामुळे ह्याला सुट्टी मिळत नाही आहे. म्हणजे आठवड्याची सुट्टी असते ती सुद्धा मिळालेली नाही ह्या आठवड्यामध्ये. आता ती कधी मिळणार आहे कधी मिळणार आहे मला माहीत नाही. आणि मला शॉपिंग करायची आहे, पण संध्याकाळचं तरी मला घेऊन जा शॉपिंग करायला. हां,
हा.
संध्याकाळचं तरी घेऊन जा.
हो, जाऊया जाऊया.
हां, आपण असं ना, आपल्याला कुठे जायचं असं तर आपण थोडी तरी शॉपिंग करतोच करतो, काही ना काही वस्तू. आणि ॲक्च्युली मला खरं तर थोडंसं जे घरातल्या आपल्याला वस्तू लागतात, जसे की डाळ, तांदूळ वगैरे, हे पण मी घेऊन जाते मोस्टली, तेल वगैरे. कारण गावाला कसं आमचं थोडं आतमध्येच आहे गाव, सिटीच्या आसपास नाही, त्यामुळे काही पाहिजे असेल तर असं लगेचच आपण आणू नाही शकत. त्याच्यामुळे मी मोस्टली तरी सगळं इथून घेऊन जाते. डाळ, तांदूळ पण घेऊन जाते, कारण ते गावचे तांदूळ आहेत ना, ते मला थोडे जमत नाही खायला, नाही जमत ते, कारण तो भात जुना असतो ना रे तो गावचा आपला, का रेशनिंगचा आहे?
कुठला? जुना नाही, तो रेशनिंग वरचा असतो, पण तो जाड तांदूळ असतो ना,
रेशनिंगवरचा, आणि ते तांदूळ खूप जाड असतात आणि मला ते जमतच नाही खायला.
आपल्याला जमत नाही ना तो.
आणि आहे ना, गावच्या लोकांना सवय काय जास्त पाणी ते लोकं टाकत नाहीत भातामध्ये, त्याच्यामुळे तो भात ना थोडासा कडक बनतो आणि तो मला काही जमत नाही खायला. त्याच्यामुळे मी तांदूळसुद्धा घेऊन जाते इथून, तेल पण घेऊन जा, परत परत त्यांच्यासाठी काही ना काही खायला फरसाण म्हणा किंवा टोस्ट बटर वगैरे असं काही ना काही घेऊन जातो आम्ही. तर ते पण सगळं मला शॉपिंग करायची, ते तर समजा ऑनलाईनच करू आपण ना शॉपिंग.
नाही नाही, ऑनलाईन नको, डायरेक्ट मी घेऊन येईन.
ऑनलाईनच.
ऑनलाईन मध्ये ते
अरे डीमार्टमधून आपण ऑनलाईन मागू ना सगळं.
मी घेऊन येईन.
अच्छा, तो घेऊन पण येणार आहे म्हणतोय. आणि काही वस्तू तुम्हाला मागवाव्या
हा, ऑनलाईन मध्ये काय सर्वच मिळत नाही ना जे पाहिजे.
सगळ्या नाही मिळत, पण जे आपल्याला ज्या जड वस्तू असेल त्या आता तांदूळ आणि डाळ तर मागवू शकतो ना आपण ऑनलाईन.
हा, तांदूळ आणि
हां, तर ते मागवायचं आहे. आणि मी वाट बघते मला कधी शॉपिंगला घेऊन जाणार आहे. खरं तर मी ऑनलाईन करणार होती, पण मला ह्यावेळेस असं वाटतं की नाही, दुकानात जाऊन बघावं, कारण ऑनलाईनमध्ये पण मला ते ऑप्शन जसं मला पाहिजे तसे मिळत नाही आहे. त्याच्यामुळे बघूया, जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला दाखवते सुद्धा. आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि जेवण बनवायचं आहे. तर आज मला बनवायचं आहे मसाले भात बनवणार आहे मी. पण मी तांदूळ जो आहे तो बासमती वापरणार आहे, कारण माझ्याकडे बासमती तांदूळ इथे आल्याच्यानंतर आम्ही इथूनच शॉपमधून आणला तो आहे. तर म्हटलं चला तो वापरून टाकूया. तो म्हणून मी म्हटलं की आज आपण मसाले भात म्हणतात आपण मराठीमध्ये, तर तो मी बनवणार आहे आता. तर थोडासा जाईन बनवायला. Santosh म्हणतो असा ते स्टँड दिलं आहे मला व्हिडिओ काढण्यासाठी आणि म्हणतो लांब हात करून. म्हटलं बापरे, लांब हात करून मी <laughs> लांब हात करून किती वेळ मी आता हात पकडून राहणार बापरे.
हा मग तुला व्हिडिओ काढायचा तर लांबच पकडायचं ते.
आणि
मग व्हिडिओ काढणारे असेच काढतात.
<laughs> ते हलायला पण नको असतं ना कॅमेरा, म्हणजे आपण तर मोबाईलमध्ये काढतोय.
हा
ॲक्च्युली आम्ही कॅमेरा पण घेतला होता पण तो वापरतच नाही, कारण मला जमत नाही त्याच्यामध्ये. कसं आपला मोबाईल हातामध्ये असतो, पटकन घेतला का व्हिडिओ काढला त्याच्यामध्ये. आणि काय बरं विचारणार होती मला, आता मी केस वाढवते Santosh, चांगले वाटतात का पण?
वाढव, चांगले आहेत.
असे चांगले वाटतात पण मला ना बाकी काही नाही, ते बांधावे लागतात ना, तर ते मला सवय नाही आहे बांधायची.
हम्म. ते उलट बांधूनच छान दिसतात.
बांधून चांगलं वाटतं असं तू म्हणतोय, माहिती नाही कधी <laughs> ते तर आहेच म्हणा, तसं तर असं थोडं ठीक वाटतायत, नाही असं नाही, पण मला बांधायची सवय नाही आहे.
हो ना, बस ना, मला आवडलं बस झालं. मग
त्याच्यामुळे माझं खरं तर स्टार्टिंगला डोकं दुखत होतं, कारण मला बांधायची सवयच नाही ना केस. आणि आता असे क्लिप लावलेले आहेत, क्लिप लावून बांधलेले आहेत असे, एकदमच असे पूर्ण वरती नाही घेतलेत. तर तुम्हाला कसं वाटतंय की मी हे असे केस बांधते ते चांगले दिसत आहेत का?
छान छान आहे.
<laughs>
असेच बांध. मी तुला किती वेळा सांगितलं बांधायला?
हो ठीक आहे, चला आता मी जेवण बनवायला जाते पटापट.
मग
आज जरा लवकर म्हटलं जेवण बनवूया. हां नेहमी तसं म्हणते आणि उशीरच होतो, पण आज नाही.
विचार तोच असतो. हम्म.
आज आपण आता किती 9 वाजलेत ना, तर आता 9 वाजता बनवायला गेले. आणि बाकी काय नाही, फक्त तो मसाले भातच बनवायचा आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी भाज्या तर असतातच, त्याच्यामुळे आपल्याला काय वेगळी भाजी बनवायची गरज नाही आहे.
पुलाव बनवतोय ना?
आणि पापड संपलेले आहेत. पण
पुलाव बनवतोयस ना?
पुलाव म्हणजे मसाले भात बनवणार आहे मी खरं तर, पण तो पुलाव तसंच होतो थोडाफार टाईप.
हम्म.
आणि आपण तर बासमतीच बनवणार आहे, बासमतीचा बनवणार आहे, त्याच्यामुळे तो पुलावच होणार आहे खरं तर.
हम्म.
तर आता मी जाते पटापट जेवण बनवते.
थोडा जास्तच बनव म्हणजे उद्याला पण मला
हो का, उद्या टिफिनला घेऊन जाशील? नको नको, जास्त नको, जेवढा पाहिजे तेवढाच बनवणार आहे.
का? अरे हा ठीक आहे.
हां, आपण असं काय नाही काय बनवलं का थोडा एक्स्ट्राच बनवतो ना, मसाले भात पुलाव, म्हणजे थोडा दुसऱ्या दिवशी पण आपल्याला सकाळी तरी खाता येतो नाश्त्याला वगैरे असा.
हा.
पण बघू, मी नाही जास्त बनवणार आहे, कारण मला पण नाही आवडत नेक्स्ट डेला परत ते खायचं ना, हे मला स्वतःलाच नाही आवडत, त्याच्यामुळे मी जास्त नाही बनवणार.
हम्म.
थोडाफार राहिला तर राहील, हां थोडाफार राहिला तर राहील, जास्त नाही राहणार.
आपण कुठे कधीतरी खात आहे.
तर चला आता मला तू हेल्प करतोयस <laughs> नेहमीप्रमाणे कांदा वगैरे आणि भाजी वगैरे कट करून द्यायला.
हा करतो, चल. चल चल.
हां चल, आलेली आहे मी किचनमध्ये आणि सुरुवात केलेली आहे जेवण बनवण्याला. Santosh मला सगळ्या भाज्या वगैरे कट करून दिलेल्या आहेत. आणि मी आता एक वाटी, ही मोठी आहे माझी, तर ही वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, तर ते मी धुवून घेते. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने मी 2 वाट्या आणि अजून थोडंसं असं मी पाणी घेतलं आणि ते पाणी आता मी गरम करायला ठेवते.
आणि आता एका साईडला मी कढई पण गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा वगैरे भाजून घ्यायचा आहे तेल टाकून. आणि मी इथे जो आपला गरम मसाला जो पण आपल्या घरामध्ये असतो, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे. आता मी तेल टाकते आहे. जरा थोडंसं मसाले भातसाठी थोडंसं जास्त तेल घेते. आता 4-5 चमचे घेतलेलं आहे. अद्रक आणि लसूण मला किसायचं होतं. आता याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकला आहे. त्याचप्रमाणे मी इथे अद्रक आणि लसूण किसून घेतलेलं आहे, तो टाकूया. कढीपत्ता, तर कांदा टाकूया. 2 कांदे घेतलेले आहेत. तर आता कांदे आपण परतून घेऊया. कांदा आपला मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता आपण भाज्या टाकूया. टोमॅटो पण टाकूया याच्यातच.
वाटाणे नाही टाकणार आहे टाकायचे.
टाकते, वाटाणे पण टाकते. वाटाणे संतोषचा पहिला पाहिजे.
हा, वाटाणीशिवाय मजा नाही खायला.
फ्लावर, फ्लावर जरा जास्तच झालं, आता कापून ठेवलं तर घालते आता ना. आणि बटाटा, बटाटे पण टाकूया.
आणि इकडे पाणी गरम झालेलं आहे.
हां, आणि हे वाटाणे संतोषचे फेवरेट वाटाणे.
हा.
तर मस्त कलरफुल दिसतोय ना भाज्या सगळ्या टाकल्यामुळे. माझ्या मिरच्या टाकायच्या राहिल्या, मिरच्या टाकल्या. आणि असे दोन पीस, दोन कट करून टाकलेली आहे फक्त, कारण केसरला तिखट आवडत नाही माहितीच आहे त्याच्यामुळे. आणि मसाला पण थोडा टाकायचा याच्यामध्ये. आता मसाला टाकते, एकच चमच टाकते मसाला मी.
केसरला आवडत नाही ना.
आता इथे हळद पण टाकते थोडी, थोडं ढवळून घेते आणि मग त्याच्यात तांदूळ टाकते. झटपट आज म्हटलं झटपट जेवण बनवू.
आता आपण याच्यामध्ये तांदूळ घेऊया. तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि संतोष म्हणतोय मला याच्यात भात राहणार नाही आहे, पण आता बघूया. पण मला असं वाटतं की राहील, कारण भाजी थोडीशी हे होते ना, मग शिजल्याच्या नंतर आकसली जाते ना, त्याच्यामुळे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे, मी ते घालते आहे. तांदळाच्या दुप्पट घातलेलं आहे पाणी. आता भात शिजायला ठेवूया आपण. गरम पाणी टाकलेलं आहे. आता त्याला उकळी यायला देऊया आपण. आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं, ते जरा उकळी आल्याच्या नंतर टाकते मी. आणि आता जो आपण बनवून ठेवलेला आहे घरगुती मसाला, तो टाकूया याच्यामध्ये. आणि जे आपण टोमॅटो ठेवले होते ते पण टाकूया वरून. ठीक आहे, आता आपण याला उकळी यायला देऊया. आता आपण मीठ टाकून घेऊया. उकळी आलेली आहे, पाणी थोडं आटलेलं आहे. आपण मीठ टाकूया.
याच्यावरती झाकण ठेवणार आहे, कसं करणार आहे?
हा, झाकण ठेवायचं ना. अजून त्याला मला घी टाकायचं आहे त्याच्यावरती. घी संपलंय, घी आणायचं आहे संतोष. आता इथे घी टाकते. घी टाकल्यामुळे ना खूपच छान टेस्ट लागते सगळ्यामध्ये. आपण पुलावमध्ये वगैरे पण टाकतो ना, खूप छान लागते टेस्ट. आणि आता आपण कोथिंबीर टाकूया. भरपूर अशी कोथिंबीर पण घेतलेली आहे मी. आणि आता जरा ढवळून घेते भाताला. आणि बारीक गॅसवर ठेवलेला आहे आता गॅस. मगाशी मी मोठ्या गॅसवर ठेवला होता जरा उकळी येण्यासाठी, आणि आता बारीक गॅसवर ठेवलेला आहे. आता चांगलं ढवळून घेते, कारण आपण मीठ वगैरे सगळं टाकलं आहे ना आता, त्याच्यामुळे ढवळून घेते. आता मी याच्या खाली तवा पण ठेवला होता जरा, मग जरा हळूहळू भाताला येते, भात शेकला जातो. तर झालेला आहे रेडी मसाले भात.
स्मेल पण छान येते.
<laughs> गॅस बंद करते आता आणि आता सर्व करते. कसा दिसतोय मसाले भात नक्की मला कमेंट करून सांगा. आता संतोषला दिला आहे भात खायला, मसाले भात.
कसं आहे?
मस्त.
<laughs> खरंच
छान आहे, खरं मस्त आहे.
<laughs> संतोषला असं आवडतं.
फ्राय भात कसं असतो, फ्राय भात त्या पद्धतीने झालाय, मस्त आहे.
तसं आलाय ना? हां. <laughs> आणि त्याच्यावर काकडी दिली त्याला खायला, कारण पापड नाही येत आज, त्याच्यामुळे.
तो पण छान झाला भात, मस्त आहे.
छान झालं ना? ठीक आहे, खा.
तर पुलाव बनवला असंच म्हणजे सेम पुलाव टाईपच झाला तो.
हां, ॲक्च्युली पुलाव टाईपच असतं ते.
मस्त आलं.
ते शेंगदाणे वगैरे पण घातलं ना का ते मसाला भात एकदम, म्हणजे मसाले भात टाईपमध्ये बनवलं आहे मी.
मस्त आहे. म्हणजे याच्यात कसं भाज्या पण आहेत आणि सर्वच आहे ना.
हां ना, रोज पण बनवलं तरी चांगलं ना हेल्थसाठी.
मला आवडेल.
<laughs> घी वगैरे पण आहे त्याच्यामध्ये, भाज्या आहेत सगळं.
जास्त तिखट पण नाही.
आता मी पण खायला बसलेले आहे. छान झालं. त्याच्याबरोबर काकडी घेतली आहे. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की मला का आज बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye आणि गुड नाईट.